अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला आणि नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता पितरांचा पंधरवाडा चालू आहे, म्हणजेच पितृपक्ष चालू आहे. बऱ्याच जणांच्या पितरांच्या स्मरणार्थ खूप साऱ्या सेवाही चालू आहेत आणि बऱ्याच ठिकाणी पितरांच्या तिथीला पित्र जेवू पण घालतात, श्राद्ध करतात किंवा तर्पणविधी करतात, अशा बऱ्याचशा विधी करत असतात. बघा, आधीच्या काळामध्ये पितरांची शांती ती केली जात असत, म्हणजे करत आधीच्या काळामध्ये लोक करत होते. पण आता बऱ्याच वेळेस हे करणं खूप ठिकाणी कमी झालेलं आहे. पण ज्यावेळेस आपल्या प्रगतीच्या आड हे सर्व काही येतं, आडवं येतं, त्यावेळेस मग आपण इकडे बघ तिकडे बघ करतो. मग त्यावेळेस ब्राह्मणाकडून म्हणा कुठून तरी आपल्याला ह्या पितरांचं आपल्या समजत असतं की आपल्या या पितृदोषामुळे आपल्याला हा त्रास होत आहे, कामामध्ये अडचण येत आहे, असं होत आहे. मग ते सुद्धा आपल्याला त्यांची शां शांती करण्यासाठी सांगतात, त्यांचं श्राद्ध घालण्यासाठी सांगतात किंवा त्यांना या पितृपक्षामध्ये पितर जेवू घालण्यासाठी सांगतात. असे बरेचसे उपाय सांगत असतात. पण या पंधरा दिवसामध्ये आपण पितरांच्या स्मरणार्थ काय काय सेवा करायच्यात हे सर्व काही पाहिलेलंच आहे. पण ज्यांना बघा, आता याच्यामध्ये घाबरण्यासारखं काहीही कारण नाही. या पंधरा दिवसामध्ये आपले जे पित्र असतात तर ते आपल्या घराजवळ, आपल्या आसपास, आपल्या अवतीभोवतीच असतात. ते आपल्याला दर म्हणजे ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या या पृथ्वीवर आलेले असतात. ते आपल्याजवळ आसपास भटकत असतात. मग हे पित्र पितृपक्षात घरात या जर तुम्हाला गोष्टी दिसल्या तर समजून जा की तुमचे पित्र तुमच्या आसपासच आहेत. या संकेताकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. बऱ्याच वेळेस तुमच्याबरोबर असे खूप सारे संकेत घडतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष देतो आणि आपल्याला खरं तर माहीतच नसतं की हे नेमकं संकेत काय आहे. पण तुम्हाला जर या पंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये जर हे जर या जर गोष्टी आढळून आल्या तर समजून जा की तुमचे पित्र हे तुमच्या आसपास आहेत. मग त्याच्यासाठी काय करायचं आहे, त्यांच्यासाठी कोणती सेवा करायची आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला कोणता भरभरून आशीर्वाद घ्यायचा आहे. बघा, आता असं घाबरायचं नाही की आपले पित्र आपल्या आसपास आहेत, काय होतं कसं होतं, असं अजिबात घाबरण्यासारखं काही नाही. कारण ते आपल्याला, आपण त्यांच्या स्मरणार्थ काय सेवा करतो काय नाही ते पाहतात आणि आपण जर त्यांच्या स्मरणात जर चांगली सेवा केली तर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊनसुद्धा जातात आणि त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने आपल्या जीवनात सर्व काही गोष्टी चांगल्या आणि व्यवस्थित घडतात. बघा, ज्यावेळेस समजा आपल्या कोणीतरी आपले जे आ आधीचे माणसं त्यांच्यात आपल्यात काही कोणी अपघाताने म्हणा, कोणी कशाने जे मरण पावलेले असतात तर त्यांच्या जर काही तिथी राहिलेल्या असतात, काही जर श्राद्ध म्हणा, तिथी म्हणा, असं जर काही करण्यासारखं राहिलेलं असतं तर त्यांचा आत्मा, त्यांच्या आत्म्यालाही शांती मिळत नसते, त्यांचा आत्मा हा भटकत राहतो. मग जर आपण या लहान सहान जर छोट्या मोठ्याशा गोष्टी जर केल्या, उपाय जर केले तर त्यांच्या आत्म्याला ही सद्गती मिळते आणि त्यांचा आत्मा म्हण मोकळा होतो. त्याच्यामुळे ह्या ज्या काही लहान सहानच्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला या पितृपक्ष सुरू झाल्यापासून प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तर त्या तुम्ही आवर्जून केल्याच पाहिजे. तर आता कशावरून ओळखायचं की आपल्या पितृपक्षामध्ये घरात या जर गोष्टी दिसल्या तर तुम्हाला तुमचे पित्र तुमच्या आसपास आहे हे कसं ओळखायचं, तर चला तर मग जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये लाल मुंग्या, खूप साऱ्या लाल मुंग्या जर तुम्हाला दिसल्या एक ठिकाणी, तर आपण काय करतो, त्याला पावडर टाकून किंवा तो मुंग्याचा जो खडू असतो तो टाकून त्यांना मारतो. तर तुम्हाला अजिबात या पितृपक्षामध्ये तसं करायचं नाही, कारण या पितृपक्षामध्ये तुम आपले पित्र आपल्या घरी आलेले आहेत, त्याच्यासाठी त्यांना थोडीशी साखर टाका. बघा, तुम्ही ज्यावेळेस साखर टाकाल तर ते साखर खाऊन एकदम लाईनीने ते त्यांच्या त्यांच्या जागेवर निघून जातात, ते आपल्याला काहीही त्रास देत नाहीत. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये खूप साऱ्या एक ठिकाणी जर लाल मुंग्या किंवा काळ्या मुंग्या असल्या असतील तर समजून जावं की हे आपले पित्र आपल्या घरामध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर दुसरा म्हणजे ज्यावेळेस आपल्या घरामध्ये सतत ना सतत कधी पण काळा कुत्रा येत असेल तर ते पण आपल्या पित्रांचाच म्हणजे पित्रांच्या स्मरणच करून आपल्याला त्या कुत्र्याला थोडीशी भाकर टाकायची आहे किंवा त्याला हाकालून लावायचं नाही. भाकर टाकली की तो भाकर घेऊन निघून जातो. तर हे छोटेसे मोठेसे आपल्याला कारणं लक्ष ठेवायचं आहे, दुर्लक्ष अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर एखादं मुकं प्राणी, समजा गाय म्हणा किंवा चिमणी म्हणा, असं बरेच पक्षी येतात, गाय येते, तर ती जर गाय आपल्या दारामध्ये आली, पक्षी आले तर त्यांना खाण्यासाठी काहीही तुम्ही टाकू शकतात. आणि त्याचबरोबर समजा या पितृपक्षामध्ये जर सतत तुमच्या घरावर किंवा घरासमोर जर कावळा जर काव काव करत असेल, खूप ओरडतो बघा, कावळा खूप ओरडतो, काव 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 करतो आणि ज्यावेळेस आपण त्याला भाकरीचा तुकडा टाकतो किंवा पाणी ठेवतो तर तो भाकरीचा तुकडा घेऊन पाणी पिऊन तो उडून जातो. तर असं जर तुमच्या घराभोवती सतत जर होत असेल, या पितृपक्षामध्ये कावळा सतत जर काव काव करत असेल तर तुमचे पित्र तुमच्याकडे आलेले आहेत. तर तुमच्या पित्रांचा भरभरून आशीर्वाद मिळावा यासाठी तुम्हाला त्या कावळ्याला भाकर खाऊ भाकर टाकायची आहे किंवा भात असेल तर भात, दही, त्याच्यावर काळे तीळ टाकून तुम्हाला तिथं ठेवायचं. आणि पाणी पण ठेवायचं, जेणेकरून ज्यावेळेस तो कावळा तो भात खाऊन जाईल, आळणी भात करायचा आहे तुम्हाला, आळणी भात जो ज्यावेळेस तो कावळा खाऊन जाईल, पाणी पिऊन जाईल, तर प्रत्यक्ष आपले पित्र हे आपल्या घरी येऊन तृप्त होऊन गेले असं तुम्हाला समजायचं आहे आणि ते आपल्याला भरभरून आशीर्वादही देतात. ज्यावेळेस बघा, ज्यावेळेस आपल्या दारामध्ये तुळस लावलेली असते ती एकदम भरगच्च हिरवीगार बहरून येते. बघा जी स्क्रीनवर मी तुळस दिलेली आहे तशी हिरवी जर एकदम तुळस भर बह म्हणजे बहरून आली तर समजा तुमचे पित्र हे तुमच्यावर खूप खुश आहेत, ते तुम्हाला खूप आशीर्वाद दिलेला आहे त्यांनी आणि त्यांचं तुमचे पित्र हे तुमच्या आसपासच आहेत हे समजून जायचं. आणि त्याचबरोबर स्क्रीनवर जी मी पलीकडची सुकलेली जी वाळलेली जी तुळस दिलेली आहे, जर या प पंधरवाड्यामध्ये जर तुमच्या दारातील तुळस जर अशा प्रकारे जर वाळलेली असेल, सुकलेली असेल, बघा पाऊस असेल, पा त्याला पाणी तुम्ही दररोज घालत असाल तरी पण अशा प्रकारे जर तुमची तुळस जर सुकलेली असेल तर तुम्ही समजून जायचं की तुमचे पित्र तुमच्यावर खूप नाराज आहेत, ते तुमच्यावर खूप म्हणजे खूप नाराज आहेत आणि ते आपल्यावर रागावलेले आहेत असं समजायचं. कारण हे त्यांचे लहान सहान हे त्यांचे संकेत असतात की ते आपल्या आसपास आहेत किंवा ते आपल्यावर नाराज आहेत, हे सर्व या संकेतातून तुम्हाला कळून येईल. मग त्यांची ते नाराज आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही जी होईल तेवढी सेवा करायची आहे. त्यांच्यासाठी तुम्हाला पत्र्यावर घास ठेवायचा आहे जेणेकरून कावळा येऊन खाईल. या पंधरवाड्यात या पन पितृपक्षामध्ये कावळा, चिमणी, गाय, वासरू जे काही प्राणी असतात, कुत्रा जे तुमच्या दारात येतील त्यांना तुम्ही जे काही घ तुमच्या घरामध्ये आहे तर ते भाकरीचा तुकडा तुम्ही टाकू शकतात, खाऊ घालू शकतात. त्याचबरोबर कोणती तर एखादी अनोळखी व्यक्ती जी कधी तुमच्याकडे आलेली नाही ती जर व्यक्ती तुमच्या दारात येऊन जर खाण्यासाठी काही माही मागत असेल, पिण्यासाठी मागत असेल तर त्या व्यक्तीला आवर्जून या पंध पंधरवाड्यात त्या व्यक्तीला खाण्यासाठी द्या. कारण आपल्या दारातून एखादी व्यक्ती खाऊन जर गेली तर ती आपल्याला भरभरून आशीर्वाद देतेच देते आणि त्यांची कृपाही आपल्यावर राहते आणि आपल्याला छान असा त्यां आशीर्वादही लाभतो. तर अशा प्रकारे या पंधरा दिवसामध्ये तुमच्या घरात जर या गोष्टी घडल्या तर समजून जा तुमचे पित्र हे आसपास आहेत, तुमच्या सभोवताला आहेत. आणि जर या पंधरा दिवसात जर तुमच्या घराच्या अवतीभोवती जर कुठं पिंपळ वृक्षाचं रोपटं जर उगवलं, बघा एखादं छोटंसं पिंपळ वृक्षाचं रोपटं नेमकं तुम्हाला या पंधरा दिवसातच दिसलं तर समजून जा की तुमचे पित्र तुमच्या आसपास आहेत, तुम्हाला त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये हे आपल्या पितरांचा वास असतो.
तर अशाच लहान सहान गोष्टी आहेत जेणेकरून आपले पित्र आपल्या अवतीभोवती आहेत, ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत हे आपल्याला कळतं. तर या संकेताकडे अजिबात दुर्लक्ष करू नका आणि होईल तितके आपल्या पितरांच्या स्मरणार्थ लहान सहान जी होईल ती सेवा करा आणि अजिबात विसरू नका. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. श्री स्वामी समर्थ.